नमस्कार, आपण पाहत आहात जनतेचा अधिकार न्यूज आणि आज आपण पाहणार आहोत भारतीय स्टेट बँक रिसोड शाखेच्या एका आगळ्यावेगळ्या उपक्रमाची झलक, जिथे पर्यावरण व ग्राहक प्रेम आणि सामाजिक बांधिलकी एकत्र साजरी झाली. 1 जुलै रोजी भारतीय स्टेट बँकेच्या स्थापना दिनानिमित्त रिसोड शाखेमार्फत ग्राहकांना विविध वृक्षांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश होता पर्यावरण वाचवा, समाज घडवा. सदर कार्यक्रमात बँकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी ग्राहकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवण्यासाठी सामूहिक शपथ घेतली. बँक व ग्राहक यांच्यातील विश्वास दृढ व्हावा, हीच या शपथ मागची मुख्य भावना होती.
Bank Foundation Day, I pledge that I will strive unstintingly to make SBI the bank of first choice. On this 17th Bank Foundation Day, I pledge that I will strive unstintingly to make
या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन आणि अंमलबजावणी वरिष्ठ सहाय्यक आशा बगळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्यांच्या अथक परिश्रमामुळे संपूर्ण उपक्रम यशस्वीपणे पार पडला. शाखा व्यवस्थापकांनी सांगितले की स्थापना दिवस हा केवळ एक औपचारिक दिवस नसून तो ग्राहकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा दिवस असतो. भारतीय स्टेट बँकेचा स्थापना दिन यंदा सामाजिक व पर्यावरणीय जागरूकतेच्या माध्यमातून रिसोड शहरात एक प्रेरणादायी उदाहरण ठरला आहे.
नमस्कार सर, मी सर्वप्रथम आपलं जनतेचा अधिकार न्यूज मध्ये स्वागत करतो. सर, आपलं नाव?
प्रतापराव नायक.
नायक.
प्राचार्य प्रतापराव.
सर, आपण SBI बँकेचे कधीपासून ग्राहक आहात?
जवळपास 20 वर्षापासून.
20 वर्ष. आज भारतीय स्टेट बँकेचा स्थापना दिवस आहे, तर थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना तुम्ही आपलं भारतीय स्टेट बँकेबद्दल एक अनुभव सांगा.
सर्वप्रथम स्टेट बँकेच्या स्थापनानिमित्त मॅनेजर साहेब आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्टेट बँकेचं जे काम आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि ग्राहक म्हणून मला जो अनुभव आला आहे तो खूप चांगला आहे.
चांगलं आहे. बरं, इतर नागरिकांना आपण काय सांगू इच्छिता?
इतर नागरिकांना मी असं सांगेन की ही राष्ट्रीयकृत बँक असल्यामुळे या बँकेमध्ये आपण खाते काढावेत आणि बँकेच्या ज्या नवीन नवीन स्कीम आहेत त्याचा आपण लाभ घ्यावा.
तर बाकी भरपूर मॅनेजर येऊन गेले, त्यापैकी ना इथला स्टाफचा स्वभाव आपल्याला कसं वाटतं?
खूप छान स्वभाव वाटला. मागं सुद्धा दोन वेळा त्या ठिकाणी सभा झालेली आहे, मिटिंग झालेली आहे आणि त्यामध्ये मला ATM ची गरज होती आणि मला अवघ्या 2 मिनिटांमध्ये ATM card मिळालं.
म्हणजे तुम्हाला इथला सर्व स्टाफ व्यवस्थित वाटतं?
खूप छान.
धन्यवाद.
Thank you.
अशाच सकारात्मक बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. JanatechaAdhikar NEWS, आपल्याच हक्काची बातमी आपल्या दारात.